नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पक्षकाराच्या दृष्टिकोनातनं ॲडव्होकेट्स ॲक्ट 1961 याच्यातील तरतुदींमध्ये जो काही महत्त्वपूर्ण बदल घडवून आणला त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, 1961 साली ॲडव्होकेट्स ॲक्ट हा आला आणि त्या ॲक्टनुसार प्रत्येक वकिलांनी कोणकोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणकोणत्या गोष्टी करायच्या नाही या संदर्भातले मार्गदर्शक तत्त्वे त्या ॲडव्होकेट्स ॲक्टमध्ये दिल्या. परंतु त्या अगोदर लीगल प्रॅक्टिशनर ॲक्ट हा अस्तित्वात होता आणि त्या कायद्यामध्ये एक tout हा शब्द समाविष्ट केला होता. tout या शब्दाचा अर्थ असा की कामं मिळवून देणारा व्यक्ती किंवा जोडणारा व्यक्ती, परंतु त्याला कायद्याच्या भाषेमध्ये दलाल हा शब्द दिलेला आहे. परंतु tout या व्यक्तीविरुद्ध जर त्याने काही कृती केली असेल तर त्या कृतीविरुद्ध कोणत्याही प्रकारची पनिशमेंट किंवा शिक्षा ही त्या लीगल प्रॅक्टिशनर ॲक्ट 1879मध्ये करण्यात आलेली नव्हती. परंतु मध्यंतरी म्हणजे 2023मध्ये एक ॲडव्होकेट्स अमेंडमेंट बिल पारित झालं, परंतु ते बिल कधी लागू झालं तर त्या संदर्भातली डेट आलेली नव्हती. परंतु 30 सप्टेंबर 2024 रोजी तो ॲक्ट हा लागू करण्यात आला. या कायद्यातील तरतुदीनुसार जर एखादा tout हा व्यक्ती म्हणजे जो व्यक्ती ठराविक वकिलांना ठराविक कामही आणून देत असतील आणि त्याच्या बदल्यात जर तो काही पैसा घेत असेल वकिलांकडनं तर त्या व्यक्तीला tout म्हटलं गेलं. आणि अशा व्यक्तीने जर काही तशी कृती केली तर त्या व्यक्तीचं नाव हे त्या संबंधित डिस्ट्रिक्ट कोर्ट, हायकोर्ट किंवा रेव्हेन्यू कोर्ट्स यांच्या प्रिमायसेसमध्ये लावलं जाईल आणि त्या व्यक्तीला tout म्हणून घोषित केलं जाईल. ज्यावेळेस तो व्यक्ती tout आहे असं जेव्हा सिद्ध होईल तर त्यावेळेस या 2023च्या ॲडव्होकेट्स ॲक्ट अमेंडमेंट बिलनुसार म्हणजे कलम 45A नुसार त्या व्यक्तीला 3 महिन्याचा कारावास आणि 500 रुपयाचा दंड अशी शिक्षा देखील दिलेली आहे. परंतु या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जे वकील पक्षकारा मिळवण्यासाठी दलालांचा वापर करत असतील किंवा दलालांच्या माध्यमातून तर त्या वकिलांना जर काम मिळत असेल तर यानुसार या अमेंडमेंटनुसार किंवा या कायद्यातील तरतुदीनुसार आता त्या वकिलांना वकिलीही करता येणार नाही. या संदर्भातली कायदेशीर आणि अधिकृत माहिती आता आपण आपल्या स्क्रीनवर बघूया.
मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती घेतली त्या संदर्भातली अधिकृत माहिती आणि ॲडव्होकेट्स ॲक्ट अमेंडमेंट 2023 नंबर 33 ऑफ 2023, 8 डिसेंबर 2023 रोजी ही सुधारणा झाली होती. परंतु ती सुधारणा झाल्यानंतर ती अंमलात कधी आणायची या संदर्भातली डेट आजपर्यंत डिक्लेअर केलेली नव्हती. परंतु आता या सुधारणेची अंमलबजावणीही 30 सप्टेंबर 2024पासून सुरू केलेली आहे. यामध्ये जो काही महत्त्वाचा बदल या अमेंडमेंटनुसार झाला तो असा की after section 45 of the Advocates Act 1961, hereinafter referred to as the Principal Act, the following section shall be inserted, namely. या कायद्यातील सेक्शन 45मध्ये अशी तरतूद आहे की कुठल्याही व्यक्तीला बेकायदेशीररित्या प्रॅक्टिस करता येणार नाही आणि त्याच्याच जोडीला त्यांनी आता 45A हा सेक्शन समाविष्ट केला. तो सेक्शन असं म्हणतो की every High Court, district judge, session judge, district magistrate and every revenue officer not being below the rank of a collector of a district, each as regards their or his own court and the courts, if any, subordinate thereto, may frame and publish lists of persons proved to their or his satisfaction or to the satisfaction of any subordinate court as provided in subsection 3 or by evidence of general repute or otherwise habitually to act as touts and may from time to time alter and amend such lists. म्हणजे याच्यानुसार प्रत्येक उच्च न्यायालयामध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये डिस्ट्रिक्ट जज, सेशन जज आणि DM म्हणजे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट किंवा जे काही महसुली अधिकारी असतील, तर अशा लोकांनी जे लोक टाऊट्स आहेत अशी जेव्हा धारणा होईल तर त्यावेळेस त्यांची एक यादी त्यांच्या प्रिमायसेसमध्ये लावावी, या संदर्भातली ही तरतूद. याच्यामध्ये स्पष्टीकरणामध्ये असं दिलेलं आहे, the passing of a resolution declaring any person to be or not to be tout. एखाद्या व्यक्तीला जर tout म्हणून घोषित करायचं असेल, tout संदर्भात आपण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेतली. Tout म्हणजे असा व्यक्ती की जो एखाद्या वकिलांना ठराविक कामे आणून देत असेल, ज्याला आपण दलाल म्हणू शकतो. तर अशा लोकांना tout घोषित करण्यापूर्वी त्यासाठी एक ठराव मंजूर करून घ्यावा लागेल आणि तो ठराव मंजूर केल्यानंतर by majority of the members present at a meeting specially convened for the purpose of an association of persons entitled to practice as legal practitioners in any court or revenue office shall be evidence of the general repute of such persons for the purpose of this subsection. म्हणजे वकिलांच्या बाबतीत जर असेल तर वकील कक्ष म्हणजे बार रूम, बार जो असतो, तर त्या बारच्या सदस्यांचं एक ठराव घ्यायचा आणि त्या ठरावामध्ये जर वाटलं की हा व्यक्ती अमुक अमुक पर्टिक्युलर व्यक्तीला काम आणून देत आहे आणि तो tout आहे, तर तो जो काही ठराव होईल तर त्याला कायद्याने महत्त्व प्राप्त होणार आहे. या संदर्भातली तरतूद ही लिगल प्रॅक्टिशनर ॲक्टमध्ये अगोदर दिलेली नव्हती. फक्त tout म्हणजे कोण या संदर्भातलं स्पष्टीकरण त्यामध्ये करण्यात आलं होतं. परंतु या अमेंडमेंटनुसार आता tout जर घोषित झाला तर त्या tout विरुद्ध काय ॲक्शन घेता येईल, कशा स्वरूपात घेता येईल, त्याच्याविरुद्ध कोणती कायदेशीर कारवाई करता येईल किंवा त्याला कोणती शिक्षा देता येईल, या संदर्भातली देखील तरतूद या प्रोव्हिजनमध्ये केलेली दिसून येते. त्यानंतर दुसरं सबसेक्शन आहे, No person's name shall be included in any such list until he shall have had an opportunity of showing cause against such inclusion. एखाद्या व्यक्तीचं नाव जर त्या यादीमध्ये समाविष्ट करायचं असेल की हा व्यक्ती tout आहे, तर त्याचं नाव त्या यादीमध्ये समाविष्ट करण्यापूर्वी त्या व्यक्तीचं म्हणणं ऐकून घेणं बंधनकारक असेल. म्हणजे ज्याचा नैसर्गिक न्यायतत्वाचं उल्लंघन होणार नाही याची देखील काळजी या तरतुदीने घेतलेली दिसून येते. त्यानंतर याच्यात तिसरा सबसेक्शन असं म्हणतो, Any authority empowered under subsection 1 to frame and publish a list of touts may send to any court subordinate to such authority the names of any persons alleged or suspected to be touts and order the court to hold an inquiry in regard to such persons. म्हणजे एखादा व्यक्ती हा tout आहे असं जर झालं तर त्याचं नाव हे पब्लिश करणं किंवा त्याचे नाव हे यादीमध्ये समाविष्ट करणं, जे काही सबऑर्डिनेट कोर्ट असेल किंवा जी काही अथॉरिटी असेल त्यांच्याकडे त्या संदर्भातली इन्क्वायरी देखील केली जाईल. In regard to such persons, and the subordinate court shall thereupon hold an inquiry into the conduct of such persons and after giving each such persons an opportunity of showing cause as provided in subsection 2. म्हणजे अगोदर जो सबसेक्शन दुसरा होता तर त्यामध्ये जे काही म्हटलं होतं की त्यांचं नाव हे त्यांना बाजू मांडण्याची संधी दिल्यानंतरच दाखल करता येईल, त्या संदर्भातली तरतूद आहे. Provided that such authority shall hear any such person who before his name has been so included appears before it and desires to be heard. म्हणजे provided that such authority shall hear any such person who before his name has been included appears before it and desires to be heard. म्हणजे त्याचं म्हणणं देखील ऐकून घेणं गरजेचं राहील. A copy of every such list shall be kept hung up in every court to which the same relates. तो व्यक्ती जर ज्या प्रिमायसेसमध्ये फिरत असेल त्या प्रिमायसेसमध्ये त्या व्यक्तीचं नाव टाउट्स म्हणून त्या लिस्टमध्ये समाविष्ट करण्यात येईल, जेणेकरून जे काही पक्षकार असतील त्या पक्षकारांना या व्यक्तीसंदर्भात माहिती मिळेल की हा एखाद्या ठराविक वकिलांना काम आणून देणारा दलाल आहे आणि याला जर आपण भेटलो किंवा याच्यामार्फत जर आपण वकिलांकडे गेलो तर हा अगोदर त्या वकिलांकडनं त्याचं जे काही ठरलेलं मोबदला असेल, रेम्युनरेशन असेल ते घेईल आणि त्यामुळे आपल्याला योग्य तो क्वालिटीचा किंवा नॉलेज असलेला वकील या टाउट्समध्ये मिळू शकणार नाही. अशी पक्षकारांना समजूत आल्यानंतर पक्षकार हे योग्य त्या वकिलांकडेच जातील, असा या प्रोव्हिजनचा थोडक्यात उद्देश आहे. Any person who acts as a tout whilst his name is included in any such list shall be punishable with imprisonment which may extend to 3 months. एखादा व्यक्ती जर त्याला अपॉर्च्युनिटी दिली गेली की तो tout आहे, तरी पण जर असं वाटलं की हा व्यक्ती tout आहे, तर त्याला 3 महिन्याची शिक्षा आणि दंड म्हणून 500 रुपयाचा दंड किंवा दोन्ही प्रकारची शिक्षा देखील देण्याची तरतूद या 45 सेक्शनच्या पोटकलम 6मध्ये दिलेली आहे. For the purposes of this section, judge means the presiding, म्हणजे ते काही महत्त्वाचं नाही आहे. Tout means a person, याच्यात देखील टाऊटची डेफिनेशन दिली आहे. Who procures in consideration of any remuneration moving from any legal practitioner the employment of the legal practitioner in any legal business, or who proposes to any legal practitioner or to any person interested in any legal business to procure in consideration of any remuneration moving from either of them the employment of the legal practitioner in such business. म्हणजे थोडक्यात दलालीचं काम जर करत असेल एखाद्या वकिलांना, ठराविक वकिलांना जर तो याचं काम आणून देईल, त्याचं काम आणून देईल, तर त्या व्यक्तीला tout म्हटलं आहे. तर या प्रोव्हिजनने ज्या वकिलांची प्रॅक्टिस ही दलालांच्या मार्फत चालत होती, तर त्यांची प्रॅक्टिस देखील संपण्याचा धोका या प्रोव्हिजनने आणून ठेवलेला आहे.
तर मित्रांनो, अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण tout हा व्यक्ती कोण असतो, त्याने जर तशी बेकायदेशीर कृती केली तर त्याविरुद्ध कशा प्रकारे आणि कशा स्वरूपामध्ये कायदेशीर कारवाई करता येईल, त्याला शिक्षेची तरतूद देखील आहे का, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.